हाय, हॅलो, नमस्कार. आज चौदा एप्रिल, आपल्या बाबासाहेबांची जयंती. आज जगभरात जल्लोष आहे. सारेजण आनंदाने आजचा दिवस साजरा करतात. आजचा दिवस मीही साजरा करण्याचं ठरवलं, तेही तुमच्यासोबत. आज काहीतरी नवीन करावंसं वाटलं. नवीन ढंगात, नवीन रूपात आजचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी खास घेऊन आली. चला मग जास्त वेळ न लावता व्हिडिओला सुरुवात करू. खूप दिवस झालं मला काही प्रश्न सतत पडायचे, त्याची उत्तरं शोधण्याचा मी प्रयत्नसुद्धा केला, पण त्याचं उत्तर मात्र अद्याप सापडलं नाही. मन थोडं हलकं करण्यासाठी मी माझ्या बाबासाहेबांना पत्र लिहिलं आणि ते पत्र मी तुमच्याशी सुद्धा शेअर करते. चला मग पत्रास सुरुवात करू. प्रिय बाबासाहेब, बाबासाहेब, आज तुमचा जन्मदिवस. वर्षांनी हा दिवस साजरा करण्याचं भाग्य आम्हाला मिळतं. हा सुवर्णक्षण साजरा करण्यासाठी आम्ही आतुरतेने वाट बघत असतो. बाबा, कुठून सुरू करू कळत नाहीये. खूप काही तुमच्याशी बोलायचं आहे, खूप काही सांगायचं आहे. तुमच्यामुळे आजचा दिवस मी ताठ मानेने या समाजात वावरत आहे. याचे ऋण मी कितीही प्रयत्न केले तरी फेडू शकणार नाही. तुमचे कर्तृत्व आभाळापेक्षा मोठं आहे. दलितांसाठीच नाही तर अखंड जगतासाठी तुम्ही खूप काही केलं, पण हे कर्तृत्व लोकांना कधी दिसलंच नाही. जे शिकले त्यांनाच तुमचं महत्त्व, तुमची कामगिरी समजली. दलितांचा कैवारी म्हणून तुम्हाला ओळखलं जातं. फक्त दलितांचाच नव्हे तर अखंड ब्रह्मांडाचा नायक आहात तुम्ही. खूप दिवस झालं एक प्रश्न मनात सारखा सलत होता. तो असा होता की शिका, संघटित व्हा, संघर्ष करा असा मूलमंत्र तुम्ही आम्हास देऊ केलात. पण आत्ताच्या या युगात तो मूलमंत्र लोक आत्मसात करतात का? तर नाही. लोक एकत्रित येऊन संघर्ष करायचा सोडून एकमेकात संघर्ष करत आहेत, एकमेकांचे पाय खेचत आहेत. असे न करता आम्ही सारे एकत्रित आलो तरच खऱ्या अर्थाने तुम्ही दिलेल्या मूलमंत्राचे जतन होईल. आज बरेच लोक बोलताना दिसून येतात की तुमच्या बाबासाहेबांची जयंती आली आहे, काय मग यावेळी काय आहे स्पेशल? यात तुमचे बाबासाहेब कुठून आले? फक्त बाबासाहेब दलितांचे नसून अखंड ब्रह्मांडाचे आहेत हे कधी कोणाला समजलंच नाही. धर्म, पंथ, जात याच्या पलीकडे जाऊन माणसाला माणूस म्हणून जगायला देणं हा काही गुन्हा आहे का? बाबा, मला समजत नाही की ही जात आलीच कुठून आणि माणसाची ओळख जातीवरून का केली जाते? हा प्रश्न सतत माझ्या मनात येत असतो.
समाजामध्ये वावरत असताना या गोष्टी जाणवतात सुद्धा. लहान मुलांना ऐतिहासिक गोष्टी शिवाजी महाराज, झाशीची राणी, जिजामाता यांच्या गोष्टी सांगत असतो का तर लहानपणापासून मुलांच्या मनात धाडसी पराक्रमी वृत्ती जागृत व्हावी. पण बाबा, मला कधी हे दिसलंच नाही की कधी कोणी तुमचा इतिहास, तुमची विचारवाणी, तुमचा समाजाप्रती असणारा कळवळा हा लहान मुलांच्या कानावर पडत आहे. असं झालं नाही म्हणून कदाचित माझे बाबासाहेब कधीच कोणाला समजले नाही आणि ज्यांना समजले त्यांनी यशाची शिखरे गाठली. बाबा, या छोट्याशा पत्रातून आज मी माझ्या मनाची व्यथा व्यक्त करण्याचा प्रयत्न केला. आजच्या सुवर्णक्षणी तुम्हाला जन्मदिनाच्या खूप शुभेच्छा. मी कायम तुमच्यासोबत असेल आणि तुम्ही माझ्यासोबत आहात तुमच्या विचारवाणीतून. मग सुंदर आयुष्य जगण्यासाठी अजून काय हवं? आपली विश्वासू तुमची कन्या. बारा जातीच्या लोकांना एकत्रित घेऊन ज्यांनी स्वराज्य स्थापन केले ते रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज. ना जातीचा ना पंथाचा विचार न करता एकत्रित येऊन कोल्हापूर नगरीला वारसा देणारे लोकराजे राजर्षी शाहू महाराज आणि दलितांचे कैवारी, घटनेचे शिल्पकार म्हणून ओळखले जाणारे डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या मातीत माझा जन्म झाला याचा मला खूप अभिमान आहे. जय भीम, जय शिवराय. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की सांगा आणि हे विचार सर्वांपर्यंत पोहोचण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.